नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील, श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. महाराष्ट्र स्टेट कोट्याच्या रजिस्ट्रेशनची डेट महाराष्ट्र सीईटी सेलनी एक्सटेंड केलेली आहे. अगदी थोड्याच दिवसात एमबीबीएस, बीडीएसचे चॉईस फिलिंगसुद्धा सुरू होणार आहेत. तत्पूर्वी शिक्षण शुल्क समिती, महाराष्ट्र राज्य यांनी कॉलेजनी फीस घेण्यासंदर्भात दोन महत्त्वाच्या नोटिसेस प्रकाशित केलेल्या आहेत, ज्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. कोणत्या नोटिसेस आहेत, त्याचबरोबर काही कॉलेजेसने आपले ऑफिशियल 2025-26चे फी स्ट्रक्चर जे आहे ते ऑफिशियली अनाऊन्स केलेले आहेत. नेमके कोणते कॉलेजेस आहेत याविषयी डिटेल एक्सप्लेनेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मूळ विषयाकडे येऊयात. Maharashtra State MBBS Fees Update. MBBS बीडीएसची जी काही काउन्सिलिंग प्रक्रिया आहे, जी सगळ्यात आधी सुरू होणार आहे महाराष्ट्र राज्यात, ही सुरू होण्याच्या अगोदरच यावर्षी शिक्षण शुल्क समितीने दोन महत्त्वाच्या नोटिसेस कॉलेज आणि विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाच्या असणाऱ्या प्रकाशित केलेल्या आहेत आपल्या ऑफिशियल वेबसाईटवर, ज्या अतिशय महत्त्वाच्या आहेत. शिक्षण शुल्क समिती ह्या नोटिसेस ज्या आहेत मागच्या वर्षीपर्यंत दुसऱ्या तिसऱ्या राऊंडपर्यंत प्रकाशित करत होती, परंतु यावर्षी त्यांनी पहिल्या राऊंडच्या आधीच ही काळजी घेतलेली आहे. कोणत्या नोटिसेस आहेत? पहिला आहे की कॉलेजनी इन्स्टिट्यूशनल कोट्याची जी काही फीस आहे ती मॅक्सिमम किती घ्यायला पाहिजे याविषयीची ऑफिशियल नोटीस आहे. दुसरी आहे विद्यार्थ्यांकडनं एकाच वर्षाची फीस घेणे, म्हणजेच काही कॉलेजेस सुरुवातीला 1.5 वर्षाची विद्यार्थ्यांकडनं फीस त्या ठिकाणी घेत होते, विशेषतः बीएएमएसच्या बाबतीमध्ये, की जेव्हा ॲडमिशनला विद्यार्थी जातो तर काही कॉलेजेस 1.5 वर्षाची फीस त्या विद्यार्थ्यांना आकारत होते. तर तसं न करता प्रत्येक वर्षी एकाच वर्षाची फीस विद्यार्थ्यांकडनं आकारली जावी या संदर्भातली सुद्धा नोटीस शिक्षण शुल्क समितीच्या ऑफिशियल वेबसाईटवर आपल्याला पाहायला मिळतात. दोन्ही नोटिसेस मी तुम्हाला स्क्रीनवर अगदी ठळकपणे दाखवतो. पहिली जी आहे ती आहे इन्स्टिट्यूशनल कोटा किंवा मॅनेजमेंट कोट्याच्या फीस संदर्भातली. ही आहे 31/7/2025ची notice. The authority is receiving complaints against the institute colleges alleging demands of fees more than the fees prescribed for admission under management, institutional quota or NRI quota. म्हणजेच ज्या विद्यार्थ्याला महाराष्ट्र राज्यामध्ये एखाद्या कॉलेजमध्ये महाराष्ट्र स्टेट कोट्याअंतर्गत, गव्हर्नमेंट कॉलेजला तर इन्स्टिट्यूशनल कोट्याच्या सीट नसतात, परंतु प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेस जे आहेत सगळ्या कोर्सेसचे, याच्यामध्ये इन्स्टिट्यूशनल कोट्याच्या सीट असतात. या ठिकाणी बरेचसे विद्यार्थी ॲडमिशन घेण्याचा विचार करत असतात. तर ह्या विद्यार्थ्यांसाठी ही नोटीस अतिशय महत्त्वाची आहे. आपल्या फाईलला ही नोटीस त्या ठिकाणी विद्यार्थ्यांनी ठेवायला हरकत नाही. तर त्यांनी ठरवून दिलेलं आहे की आयक्यू कोट्याची जी काही मॅनेजमेंटची फीस आहे, इथे मेरिटच्या फीसवर बद्दल आपण बोलत नाही आहोत, इथे बोलत आहोत आयक्यू कोट्याच्या फीसबद्दल. तर या संदर्भात काय सांगितलेलं आहे?
MBBS management कोट्याची अप्पर लिमिट जी आहे ते 3 टाईम आहे, 3 पट फीस घ्या. म्हणजे काही कॉलेजेस 5 पट आकारत होते. आता शिक्षण शुल्क समितीने ऑफिशियल सांगितलेलं आहे की 3 पट मॅनेजमेंट कोट्याची फीस असेल. BDS असेल तरीही 3 पट, BMS असेल तरीही 3 पट. म्हणजेच ओपन कॅटेगरीची त्या कॉलेजची जी फीस आहे त्याच्या 3 पट ही मॅनेजमेंटची फीस असली पाहिजे किंवा इन्स्टिट्यूशनल कोट्याची फीस असली पाहिजे. असे इन्स्ट्रक्शन शिक्षण शुल्क समितीने कॉलेजेसना त्या ठिकाणी दिलेले आहेत. ही राऊंड सुरू होण्याच्या अगोदर आल्याने विद्यार्थ्यांना थोडासा दिलासा त्या ठिकाणी मिळालेला आहे. शक्यतो अशा नोटिसेस ज्या आहेत शिक्षण शुल्क समिती जी 1-2 राऊंड झाल्यानंतर पहिल्या राऊंडला 5 पट काही कॉलेजेसने आकारल्यानंतर विद्यार्थ्यांनी कंप्लेंट केल्यानंतर काढायची, परंतु यावर्षी ती काळजी घेतलेली आहे की विद्यार्थ्यांना अगोदरच अशा प्रकारची नोटीस काढून त्या ठिकाणी सांगितलेलं आहे आणि कॉलेजला सुद्धा सूचना केलेल्या आहेत आणि खाली लिहिलेलं आहे की या प्रिस्क्राईब जे काही फी स्ट्रक्चर ठरवलेलं आहे इन्स्टिट्यूशनल कोट्यासाठी याच्यावर एखादं कॉलेज घेत असेल तर विद्यार्थी शिक्षण शुल्क समितीकडे कंप्लेंट करू शकतो आणि कॉलेजवर ॲक्शन घेतली जाईल. अशा प्रकारची ही पहिली नोटीस आहे. दुसरी महत्त्वाची जी नोटीस आहे, जे मी अगोदरच सांगितल्याप्रमाणे काही BMSचे कॉलेजेस जे आहेत, MBBSचे कॉलेज वर्षाची वर्षाला फीस त्या ठिकाणी घेतात, परंतु काही BMSचे कॉलेजेस आहेत महाराष्ट्र राज्यामध्ये, ते पहिल्या वर्षी विद्यार्थी ॲडमिशनला गेल्यानंतर त्याच्याकडनं 1.5 वर्षाची फीस घेत होते. तसं न करता इयर टू इयर फीस घ्यावी अशा प्रकारची दुसरी नोटीस शिक्षण शुल्क समितीने त्या ठिकाणी दिलेली आहे. ही आहे 31/7/2025, एकाच दिवशी आलेल्या दोन्ही नोटीसी आहेत. त्याच्यामध्ये बघू शकता, शैक्षणिक वर्ष 25-26 मध्ये प्रवेशित होणाऱ्या विद्यार्थी पालक संबंधित शिक्षण संस्था यांच्यासाठी सूचना. म्हणजेच विद्यार्थी, पालक आणि कॉलेजेस यांच्यासाठी ही अतिशय महत्त्वाची नोटीस आहे. महाराष्ट्र राज्यातील वैद्यकीय, बाकी हे ऑप्शन उच्च व तंत्र शिक्षण, विधी, कृषी या विभागाअंतर्गत प्राधिकरणाच्या अधिपत्याखाली तसेच प्राधिकरणाच्या कक्षेत येणाऱ्या विना अनुदानित खाजगी व्यावसायिक शैक्षणिक संस्थांना या सूचनेद्वारे असे निदर्शनास आणून देण्यात येते की शैक्षणिक वर्ष 2025-26 या वर्षात प्रथम वर्षात प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांनी किती शुल्क घ्यावे याबाबत महाराष्ट्र विना अनुदानित खाजगी व्यावसायिक शिक्षण संस्था अधिनियम 2015 मध्ये खालीलप्रमाणे तरतूद आहे. म्हणजेच ॲडमिशनला एखादा विद्यार्थी गेला तर त्या विद्यार्थ्याकडनं किती फीस घ्यावी याच्या काही तरतुदी आहेत. कलम 14(5) नुसार कोणतीही संस्था एखाद्या विद्यार्थ्यांकडून एका शैक्षणिक वर्षात एका वर्षाच्या शुल्कापेक्षा अधिक शुल्क वसूल करणार नाही आणि एखाद्या शैक्षणिक वर्षात एका वर्षापेक्षा अधिक वसूल केलेले शुल्क हे कॅपिटेशन फी असल्याचा अर्थ लावण्यात येईल आणि अशी संस्था तिच्या विरोधात कारवाई केली जाण्यास पात्र असेल. म्हणजेच समजा एखादा विद्यार्थी यावर्षी ॲडमिशनला गेला तर या विद्यार्थ्यांकडनं ॲडमिशनच्या वेळेस 25-26 या अकॅडमिक इयरचीच फीस घेणं अपेक्षित आहे. पुढच्या वर्षी पुढच्या वर्षीची फीस, त्याच्यानंतर त्या वर्षीची फीस. परंतु काही कॉलेजेस महाराष्ट्र राज्यामध्ये, विशेषतः BAMS विद्यार्थी जेव्हा ॲडमिशनला जातो त्यावेळेस त्या विद्यार्थ्यांकडनं एकत्रित 1.5 वर्षाची फीस त्या ठिकाणी घेतली जात होती. तसं करू नये अशा सुद्धा सूचना शिक्षण शुल्क समितीने दिलेल्या आहेत. जर एखादं कॉलेज तसं करत असेल तर विद्यार्थी त्या ठिकाणी तक्रार करू शकतो. तक्रारीसाठी या नोटीसमध्ये मेल ID सुद्धा दिलेला आहे, याच्यावर विद्यार्थी तक्रार करू शकतो. ही झाली शिक्षण शुल्क समितीची दुसरी महत्त्वाची नोटीस. आता ह्या जो दोन्ही नोटिसेस ज्या आहेत ह्या विद्यार्थ्यांनी आपल्या ऑनलाईन ॲप्लिकेशनमध्ये मिळणार आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑनलाईन ॲप्लिकेशनची लिंक दिलेली आहे. त्या ॲप्लिकेशनमध्ये आपण वेगवेगळे कॉलेजचे कट ऑफचे बुकलेट, त्याचबरोबर विद्यार्थ्यांना ॲडमिशनच्या वेळेस जे जे महत्त्वाचे GR लागणार आहेत, जे जे शासकीय GR विद्यार्थ्यांच्या बाजूने आहेत, अशा सगळ्या शासकीय GRसाठी फ्री बुकलेटमध्ये किंवा एखाद्या विद्यार्थ्यांनी ऑनलाईन ॲप्लिकेशनमध्ये पेड काउन्सिलिंग घेतलेली आहे त्यांना पेड बुकलेटमध्ये एक फोल्डर दिसेल, शासन निर्णय अपडेट. याच्यामध्ये ॲडमिशनसाठी विद्यार्थ्यांना जे जे महत्त्वाचे GR आहेत, म्हणजे विद्यार्थी एखाद्या ठिकाणी ॲडमिशनला गेला तर त्या ठिकाणी विद्यार्थ्याला अडचण येऊ नये म्हणून ज्या काही महत्त्वाच्या GR Maharashtra शासनाने मागच्या वर्षीपासून ते या वर्षीपर्यंत काढलेले आहेत ते संपूर्ण GR एकाच ठिकाणी मिळणार आहेत. ह्या दोन्ही नोटिसा तुम्हाला या शासन निर्णयामध्ये अपडेट झालेल्या पाहायला मिळतील. ज्या विद्यार्थ्यांनी ॲप डाउनलोड केलं नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲपची लिंक आहे. ऑफलाईन ॲडमिशन आपले काउन्सिलिंगचे क्लोज झालेले आहेत. ऑनलाईन पद्धतीने आपण विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी गायडन्स करत आहोत. याही ठिकाणी आता अगदी कमी सीट राहिलेल्या आहेत. ज्या विद्यार्थ्यांना जॉईन करायचं असेल तर ॲपमध्ये पेड काउन्सिलिंग कोर्स आहे, त्याच्यावर क्लिक करून त्याच्यामध्ये नेमक्या कोणत्या सेवा मिळणार आहेत त्या बघून तुम्ही त्या ठिकाणी जॉईन करू शकता. जॉईन केल्यानंतर तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सुद्धा ॲड केलं जाईल आणि झूम मीटिंगद्वारे तुम्हाला कंप्लीट गायडन्स त्या ठिकाणी केलं जाईल. अशा प्रकारचं हे ऑनलाईन ॲप्लिकेशन आहे. ॲपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. पुढे जाऊयात फी स्ट्रक्चर संदर्भात. महाराष्ट्र राज्यातील काही कॉलेजेस जे आहेत त्यांच्या फीस अपडेट झालेले आहेत. पहिला अपडेट आहे वेदांता पालघर जे कॉलेज आहे, म्हणजेच हे एक सेमी गव्हर्नमेंट कॉलेज आहे. स्टेट कोट्याअंतर्गत याच्या सीट भरल्या जातात, परंतु या ठिकाणी कुठल्याही कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप मिळत नाही किंवा कॅटेगरी बेनिफिट लागू होत नाहीत. असं हे एकमेव प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंट कॉलेज आहे महाराष्ट्र राज्यातील. या बाबतीत वेदांता पालघरनी यावर्षी आपली फीस या ठिकाणी कमी केलेली आहे, डिक्रीज केलेली आहे. म्हणजे दरवर्षी वेदांता पालघरची फीस वरचेवर वाढत होती, परंतु यावर्षी वेदांता पालघरनी आपली फीस जी आहे ती डिक्रीज केलेली आहे. ही सुद्धा एक महत्त्वाची अपडेट आहे फी संदर्भात.
जे 17-18 लाखापर्यंत वेदांता पालघरची जी काही फी स्ट्रक्चर जात होतं, ते थोडंसं आता या ठिकाणी कमी झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. या वर्षीपासून 1557 अशी वेदांता पालघरनी फीस केलेली आहे आणि IQ quota, management कोट्याची 46 लाख पर इयर अशी फीस त्यांनी ठेवलेली आहे. बाकी हे सुद्धा डिटेल तुम्हाला ॲपमध्ये त्या ठिकाणी मिळतील. त्याच्यानंतर आणखी काही कॉलेजेस आहेत महाराष्ट्र राज्यामध्ये, ज्यांनी आपलं फी स्ट्रक्चर जे आहे ते अपडेट केलेलं आहे. श्री रामचंद्र इन्स्टिट्यूट संभाजीनगरचं कॉलेज आहे, यांचं फी स्ट्रक्चर अपडेट झालेलं आहे यावर्षी. परभणी मेडिकल कॉलेज परभणी, NKP Salve Nagpur यांचं सुद्धा फी स्ट्रक्चर अपडेट झालेलं आहे. जेवढे जेवढे अपडेटेड फी स्ट्रक्चर आहे, ते आम्ही एक लिंक बनवलेले आहे. ती लिंकसुद्धा तुम्हाला ॲपमध्ये त्या ठिकाणी मिळणार आहे. जे विद्यार्थी पेड काउन्सिलिंगमध्ये जॉईन आहेत ऑफलाईनमध्ये, त्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपला सुद्धा या लिंक आपण शेअर करणार आहोत. ॲपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. दोन महत्त्वाचे जे काही शिक्षण शुल्क समितीने निर्णय घेतलेले आहेत, ते अतिशय स्वागतार्ह आहेत. विद्यार्थ्यांना त्याचा नक्कीच त्या ठिकाणी फायदा होणार आहे. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.